E P F O कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. या कर्मचाऱ्यांना आता दर महिन्याला मिळणार सात हजार पाचशे रुपये. कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. आता कर्मचाऱ्यांना दर महिन्याला सात हजार पाचशे रुपये मिळणार आहे. यासाठी काही अटी ठेवण्यात आल्या आहेत. कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. ई एफ ओने नुकतीच मोठी अपडेट दिली आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधीच्या सदस्यांना दर महिन्याला सात हजार सात हजार रुपये मिळणार आहेत. त्यामुळे आता कर्मचाऱ्यांना दर महिन्याला पैसे मिळणार आहे. सरकारची ही नवीन घोषणा खासगी नोकरदारासाठी वरदान ठरणार आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधीत दर महिन्याला काही ठराविक रक्कम जमा केली जाते. कर्मचाऱ्याच्या पगारातून आणि नियोक्त्याकडून ही रक्कम जमा केली जाते. कर्मचाऱ्याचे भविष्य सुरक्षित होण्यासाठी ही गुंतवणूक केली जाते. पी एफमधील या पैशावर चांगले व्याजदर देखील मिळते. ई पी एफ ओ या आता असंघटित क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांसाठीही लवकरच नवीन योजना राबवणार आहे. अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी, या कर्मचाऱ्यांना मिळणार सात हजार पाचशे रुपये.